नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आज पुण्यामध्ये मुळा आणि राम नदीच्या संगमावरती एक चिपको आंदोलन होत आहे. ह्याला चिपको आंदोलन म्हणायचं की चमको आंदोलन म्हणायचं हा माझ्या खरं समोर प्रश्न पडला आहे. मी देखील काही दिवसापूर्वी या आंदोलनामध्ये होतो, पण त्याच्यानंतरनं ज्या काही गोष्टी समोर आला त्याच्यानंतरनं मी या आंदोलनातनं माघार घेतली. ह्यामध्ये असं दिसतंय, हा व्हिडिओ बनवताना मी पिंपरी चिंचवडच्या दृष्टीनं बनवतोय, कारण पुण्यातली परिस्थिती मला माहीत नाही, त्यामुळे मी त्याच्यावरती कमेंट करणार नाही. पिंपरी चिंचवडमधून बऱ्याच NGO ह्या आंदोलनामध्ये सामील होतात आहेत, ते लीड घेतात आहेत आणि त्यांचं आत्ता तरी असं म्हणणं आहे की नदी सुधारचा जो DPR बनला हा खूप चुकीच्या पद्धतीनं बनला, याच्यामध्ये प्रशासनाने खूप चुकीचे निर्णय घेतले आहेत, आम्ही ह्याच्याविरुद्ध आवाज उठवत आहोत, ह्या जी काही वृक्षतोड होणार आहे त्याला आमचा विरोध आहे असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आहेत. पण वास्तविक परिस्थिती काय हे आपण आता ह्या पुढच्या 2-3 मिनिटात जाणून घेऊया. आता ही तुमच्यासमोर जी बातमी दिसती ही सकाळ पेपरमध्ये आलेली काही दिवसाची पूर्वीची बातमी आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड पर्यावरण विभागाचे संजय कुलकर्णी ते सरळ म्हणतात की पिंपरी चिंचवडमधून जी पवना नदी जाणार आहे त्याचा आराखडा तयार होतो नदी सुधारचा आणि पर्यावरण आणि नदी या विषयावर काम करणाऱ्या संस्थांच्या वतीनं सूचना केल्या गेल्यात आणि आम्ही त्या जो आराखडा किंवा जो DPR आहे त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले आहेत. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये उदय सामंत जेव्हा पिंपरी चिंचवडला आले होते त्यांनी सांगितलं होतं की पवना आणि इंद्रायणीचा DPR बनवा आणि त्याच्यामध्ये हे जे अंडरलाईन केलेलं दिसतंय की NGOजला ह्याचं जे एक पॅनल बनेल, ह्या DPR बनवणं, त्या NGOजला त्याचं तुम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या त्या पॅनलमध्ये. आणि झालं देखील असंच. आता मी पुढे जाऊन तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतोय, ती म्हणजे हा आहे पवनेचा DPR आणि ह्या पवनेच्या DPRमध्ये असंच इंद्रायणीचा पण आहे, त्याच्यामध्ये देखील थोडं बहुत असं. तर तुम्ही इथं खाली गेलात तर याच्यामध्ये एक गोष्ट दाखवतो की याच्यामध्ये इथं जर तुम्हाला दिसलं प्रोजेक्ट अप्रोच आणि मेथॉडॉलॉजीजमध्ये meetings focus on group discussion, discussion with experts, त्याच्याचबरोबर पब्लिक कन्सल्टेशन्स हे खूप इम्पॉर्टंट भाग आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही खाली गेलात तर कन्सल्टिंग किंवा कन्सल्टेशन्स विथ NGO हा खूप मोठा भाग आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याचे जर ह्या पब्लिक कन्सल्टेशन्सचे जर कलर कोड्स बघितले, ठीक आहे, तर इथे स्पष्ट दिसतं आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही फोटोग्राफ्स देखील आहेत ह्या NGO मीटिंग्सचे इथं 29 जानेवारी 2019ला झालेली. त्याचबरोबर इथे काही मीटिंग्सचे इथे डिटेल्स दिसत आहेत, 6 suggestions from PCMC officials. पण हे बघा इथे जी 29 जानेवारी 2019ला जे consultation with NGOs for conceptual master plan and seek their inputs. कोण कोण होत्याला? हे ऑनरेबल PCMC commissioner आणि पॉलिटिकल पार्टीजचे लीडर्स आणि NGOs होत्या, पहिली गोष्ट. दुसरं, त्याच्यानंतर ना 17 जुलै 2019ला एक मीटिंग झाली to discuss conceptual master plan and its objective and way forward. ह्याच्यामध्ये देखील NGO representative आणि PCMC officials आहेत. त्याच्यामध्ये हे काही फोटोज देखील दिसतात आहेत ह्याच्यामध्ये. आणि पुढे काय काय झालं त्याच्यानंतर हा सगळा DPR ह्याच्यामध्ये बनला. आणि आता कुठेतरी लोकांची दिशाभूल करण्यासाठी आता ह्या सगळ्या NGOs ज्या ह्या DPR डिस्कशन्समध्ये होतात त्या ह्या आंदोलनामध्ये देखील सामील आहेत. ह्या निमित्तानं मला एकच गोष्ट विचारायची आहे की जर तुम्ही DPR डिस्कशन्समध्ये त्याचा मास्टर प्लॅन कॉन्सेप्शलायझेशन म्हणजे जिथं ते कसं होणार आहे सगळं दिसत होतं, हा DPR final होताना, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स होताना ह्याबाबतची तुम्ही वाच्यता कुठेच केली नाही आणि आता कुठेतरी हातातून किंवा सगळं निसटून गेलेलं दिसतंय. त्यामुळे आता कुठेतरी ह्या आंदोलनाच्या नावाखाली आता लोक गोळा करायची एक किंवा लोकांना फसवण्याचं काम ह्या NGO करतात आहेत. डेफिनेटली ह्या मीटिंग्स कधी झाल्या, ह्याला कुठले NGOs उपलब्ध होते, त्यांनी काय सजेशन्स दिले, कसं केलं, काय झालं आणि ह्याबाबतचं लोकांना माहिती का दिली गेली नाही किंवा इतर NGOs ज्या पर्यावरण आणि नदीवरती काम करणार ह्यांना कुठलीही माहिती न देता ह्या गपचूप मीटिंग्स झाल्या प्रशासनाबरोबर. आणि आता ह्या DPR विरुद्ध, ह्या नदी सुधारच्या विरुद्ध जाण्याचा फक्त एक कांगावा किंवा एक फसवा प्रयत्न केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.